सर, तुमचं कट्ट्यावरती मी मनापासून स्वागत करतो. नमस्कार. एक सहभागी झालेले आहेत, एक समाजसेवक म्हणून समाजामध्ये काम करतायत.
एक बेसिक कोर्स आहे. आजच्या तारखेमध्ये फक्त शिक्षण घेऊन फायदा नाही आहे, शिक्षणाबरोबर काही ना काही कोर्सेस करणं गरजेचे आहे. बोलतात ना की चांगल्या मित्रांची संगत असेल ना आणि विचार चांगले असतील तर गोष्टी आपोआप जुळून येतात. गोष्टींना प्रायोरिटी केली की वे निघतो.
पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये काय फरक जाणवतो?
आजकाल मराठी मीडियम म्हणलं की लोक नाका मुरडतात, लोकांना मराठी मीडियमला जायचं नाही आहे. गोष्टींमध्ये क्वालिटी बघायला शिक, क्वांटिटी नाही बघायची.
नमस्कार, मी दीपक. आज आपल्या बरोबर ते hashtagvaiyaktik प्रस्तुत कट्ट्यावरच्या गप्पा यामध्ये एक सहभागी झालेले आहेत, एक समाजसेवक म्हणून समाजामध्ये काम करतायत. आपल्या वयाच्या मुलांना किंवा मित्रांना बरोबर घेऊन एक चांगल्या पद्धतीनं काम समाजामध्ये करतायत असे असणारे अमोलजी गावडे सर आहेत. त्यांचा प्रवास कसा झाला किंवा या समाजसेवेची, या फाउंडेशनची स्थापना किंवा याची सुरुवात कशी झाली, आजचा हा विषय असेल तर त्यांच्याकडून आपण हा प्रवास किंवा ही जी काही सुरुवात आहे ती कशी झाली ही त्यांच्याकडून आज या कट्ट्याच्या माध्यमातून जाणून घेऊ. सर, तुमचं कट्ट्यावरती मी मनापासून स्वागत करतो. नमस्कार.
Thank you.
आपण समाजामध्ये पाहतो की वेगवेगळे आपले काही मित्र आहेत, हे मित्र तुम्ही बरोबर घेतलेत आणि त्या युवा केअरच्या फाउंडेशनच्या माध्यमातून जे काही कामे चालतात ती कामं करायला सुरुवात केली. आजचा हाच विषय, याची सुरुवात कशी झाली? मुळात पहिला प्रश्न असा येईल की त्याची सुरुवात नेमकं कशी झाली होती की आपण हे काम केलं पाहिजे हे का वाटलं?
प्रत्येकाने आपण एक आपल्या आई वडिलांनी आपल्याला एका प्लॅटफॉर्मवरती घेऊन आलेले असतात. आपण एक शैक्षणिक जबाबदारी आपण आपली कॉलेज थ्रू आपल्या डिग्री थ्रू पूर्ण केलेली असते, पण त्या शैक्षणिक जबाबदारीतून एक सामाजिक भान पण प्रत्येकाने आपण जपलं पाहिजे. आणि त्या एक सामाजिक जबाबदारी प्रत्येकाची कुठे ना कुठे काही ना काहीतरी असते. या भावनेतूनच आम्ही लोकांनी एक युवा केंद्र स्थापना 2019 मध्ये आम्ही स्थापना केली.
काहीतरी कारण असतं की आपण ही सुरुवात केली पाहिजे, असं काय कारण होतं की तुम्हाला ती सुरुवात करावी वाटली आणि त्यामध्ये काम करावं?
आमच्यापैकी बऱ्याच जणांनी लहानपणापासून जे संघर्ष बघितला किंवा एक जे दिवस बघितले, आम्हाला कोणी प्लॅटफॉर्मवरती घेऊन जाणार नव्हतं किंवा तुम्ही 10वी पास झालात, 12वी पास झालात या गोष्टींकडे जा किंवा सामाजिक विषय किंवा शैक्षणिक दृष्ट्या ह्या गोष्टींकडे वया, हे सांगणारं कोण नव्हतं. तर आमचा एक हेतू होत होता की आपण एक संस्था चालू करून त्या संस्थेमार्फत आपण सामाजिक कामं तर करूच, पण त्या दृष्टीने जे तरुण मुलं आहेत त्यांना आपण शैक्षणिकदृष्ट्या कसा आपण गायडन्स देऊ शकतो, कोणत्या गोष्टींना पुढे घेऊन जाऊ शकतो. जे शाळेतली मुलं आहेत, जे ज्यांना काही गोष्टींमुळे शिक्षण पूर्ण करता येत नाही किंवा काही ना काही बेसिक कोर्स आहे. आजच्या तारखेमध्ये फक्त शिक्षण घेऊन फायदा नाही आहे, शिक्षणाबरोबर काही ना काही कोर्सेस करणं गरजेचे आहे. म्हणजे प्रत्येकाच्या आईवडिलांना ते कोर्सेस कंप्लीट करणं किंवा पाल्याला शिक्षणासोबत ते कोर्सेस करून घेणं नाही जमत.
बरोबर.
पण ते आम्ही आमच्या संस्थेमार्फत त्या मुलांना प्रोव्हाइड करतो. ती एक संकल्पना होती, एक विचार होता की आपण ज्या गोष्टी आपल्याला नाही मिळाल्या त्या आपण आपल्या पुढच्या जनरेशनला देऊ. त्या मानाने ऍटलिस्ट एक चांगलं जनरेशन, पुढचं येणारं जनरेशन उभं राहील.
आपण जे काही मित्रपरिवारामध्ये ती युवा केअर या फाउंडेशन या नावाने तुम्ही संस्था चालू करताय किंवा त्याच्या माध्यमातून विविध कामं चालतात, ही मुलं जमवली कशी आणि ती आजही टिकून आहेत चांगल्या पद्धतीने?
हो.
म्हणजे 2019 पासून म्हणजे 3-4 वर्ष झाले संस्था चालू आहे, तर ही आजही टिकून कशी आहेत, कशा पद्धतीनं त्यांना जमवलं होतं?
हो. एक ह्या मागे मुलं जमवण्यामागे आम्हाला जास्त मेहनत नाही घ्यावी लागली, कारण की आम्ही जे लहानपणापासून जे मित्र होतो, जे शाळेपासून जे मित्र होतो, जे सगळे जवळपासच राहतो, ते एक बोलतात ना की चांगल्या मित्रांची संगत असेल ना आणि विचार चांगले असतील तर गोष्टी आपोआप जुळून येतात. त्याच गोष्टी झालेल्या आहेत. लहानपणापासून सगळ्यांचे विचार चांगले होते, सगळे एक शैक्षणिक विषय चांगल्या पद्धतीवर एका चांगल्या लेवलला कामाला होते. तर सगळ्यांचा एक विचार होता की आपण आपल्याला ज्या गोष्टी नाही मिळाल्या किंवा आपल्याकडे ज्या आता गोष्टी आहेत त्याच्याबरोबरच आपल्याला येणाऱ्या जनरेशनला आपण काहीतरी चांगलं देऊया. त्या संकल्पनेतून सगळ्यांनी सगळे एकत्र होतोच. मौज मस्ती, तरुण वय आहे, तरुण वयामध्ये मौज मस्ती चालतेच, पण त्या मौज मस्तीबरोबर एक सामाजिक भान आणि एक शैक्षणिक भान पण आपण प्रत्येकाने जपलं पाहिजे. ते आजच्या पिढीमध्ये थोडंसं कमी दिसतं, पण आमचा एक विचार होता की आपण पुढच्या पिढीला काहीतरी चांगलं द्यावं. त्या दृष्टीने सगळ्यांनी एकत्र आलो आणि ऑन the spot युवा केअर नाव सजेस्ट केलं सगळ्यांनी आणि संस्था चालू केली.
जर तसं पाहिलं तर बाकीच्या शहरांमध्ये मुंबई खूप फास्ट आहे, धावपळीचं जीवन आहे, संघर्षमय, हे सगळं जीवन असताना आपण इकडे वेळ दिला पाहिजे.
बरोबर. हो. हा.
एक तुम्ही त्यामध्ये एक चांगला हेतू घेऊन तुम्ही पुढे निघालात, पण बाकीच्या गोष्टी येतात, आपलं करिअर वगैरे, यामध्ये जी मुलं काम करत आहेत ती कशा पद्धतीनं ती काय काम करतात किंवा त्यांचं काय असतं नियोजन रोजचं, किंवा आपण तुम्ही काय प्रत्येक वेळ किंवा संपूर्ण वेळ तिकडे देत नाहीत, तर मग बाकीच्या कशा पद्धतीनं चालतं?
हो. बरोबर. प्रत्येक कसं आहे की मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे, माझे बाकी जे मित्र आहेत ते IT मध्ये आहेत, IT engineer आहेत, काही business मध्ये आहेत. सगळ्यांचं एक पर्सनल लाईफ आहे, प्रोफेशनल लाईफ आहे. सगळ्यांचा हेतू एकच होता की 24 तास आहेत तुमच्याकडे, ते 24 तास आहेत, आमच्याकडे ते 24 तास आहेत. तर त्या 24 तासामध्ये आपण आपल्या गोष्टी प्रायोरिटी वाईज सेटअप करून ठेवायच्या. गोष्टींना प्रायोरिटी केले की वेळ निघतो. गोष्टींना कारण देणं भरपूर सोपं आहे, ते करणं जास्त महत्वाचं आहे. त्यामध्ये विचार एक आणि संकल्पना असेल ना तर वेळ आपोआप निघतो. त्या हेतूनच आम्ही प्रत्येक जण त्या 24 तासांना पैकी काहीतरी एक ऍटलिस्ट दिवसातलं 15 मिनिटं, अर्धा तास आपण चर्चा जरी केली ना, तर चर्चेतून काही ना काहीतरी मार्ग निघतो. ते चर्चा करून असं नाहीये की रोजच भेटलं पाहिजे किंवा रोजच काहीतरी सोशल काम केलं पाहिजे, असंही नाहीये. पण ते चर्चा करणं किंवा ते एक विचार, कोणाचा विचार डोक्यामध्ये येणं ते जास्त महत्वाचं आहे. तो विचार तुमच्या डोक्यामध्ये एक वेगळा विचार येईल, माझ्या डोक्यामध्ये एक विचार आहे, पण तो विचार कुठेतरी बसून आज सोशल मीडिया मुंबईसारख्या शहरामध्ये भरपूर फास्ट आहे. ते थोडंसं गोष्टी प्रायोरिटाईज केल्या ना की सगळ्या गोष्टी होतात.
त्याचबरोबर ते एक विषय असा येतो की तुम्ही त्याचबरोबर अमूल्य विचार या नावाने एक सोशल मीडियावरती छोटंसं पेज चालवता, चांगल्या पद्धतीनं त्याच्यावरती वेगवेगळ्या लाईन्सच्या माध्यमातून लोकांसमोर जातं.
हो.
ही काय संकल्पना होती?
ही संकल्पना मला वाचायची आणि लिहायची आवड इंजिनिअरिंग पासून होती. तर माझे एक पुण्यातलेच मित्र आहेत, त्यांनी थोडा वाचनावरती जास्त भर द्यायला सांगितलं. ते वाचना थ्रूच माझी लिखाणाची आवड निर्माण झाली. त्याच्या थ्रू मुंबई टाइम्समध्ये 25-30 आर्टिकल माझे छापून आले. नंतर मध्ये वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये 12-13 पुस्तकं मी ॲज अ को ऑथर लिहिली. आणि आता रिसेंटली एक स्वतःचं लिटिल अग पॉझिटिव्हिटी स्वतःचं एक सोलो पुस्तक पण मी लिहून काढलं. एक त्यामागचा एक विचार होता, हे अमूल्य विचार मी 2016 पासून चालू केलेलं सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती. आणि त्या अगोदर मी लिखाण 2012 पासून चालू केलं. आज त्या गोष्टी 10 वर्ष झाले. माझा त्यामागचा एक विचार हेतू एकच होता की आपण जेवढं देऊ तेवढं ते रिटर्न येतं. आणि विचार ही जी गोष्ट आहे ही फ्री आहे, त्याला काही तुम्हाला पैसे नाही द्यायचे. तर तुमच्याकडे एखादा चांगला विचार आहे तर ते आपण दिला पाहिजे. ते कोणालाही काही माहिती नाही की समोरचा कोणत्या मेंटल हेल्थमधून चाललेला आहे. जर तुमचा एक दोन शब्द प्रेमाचे किंवा दोन पॉझिटिव्ह शब्द असतील ते तुम्हाला कळत न कळत तुम्हाला कळणारही नाही की समोरच्या मेंदूवरती किंवा त्याच्या लाईफवरती किती मोठा इम्पॅक्ट पडून जाईल. तर हे काय उदाहरणं मी माझ्या पर्सनल आयुष्यामध्ये गेल्या 10 वर्षात अनुभवली की छोट्या छोट्या विचारांमुळे भरपूर लोकांना मेंटल स्ट्रेसमधून किंवा डिप्रेशनमधून बाहेर यायला त्या गोष्टींमुळे मदत झाली. त्यामुळे मग मी हा अमूल्य विचार सोशल मीडियावरती गेल्या लॉकडाऊन पासून एक वेगळ्या प्लॅटफॉर्मवरती घेऊन जाण्याचा विचार केला. तो आता सध्या रील्सचा जमाना आहे, तर रील्स, कोट्स आणि पुस्तकांमध्ये लिहिणं की जास्तीत जास्त लोकांपर्यंत जास्तीत जास्त चांगले विचार गेले पाहिजेत. विचार आणि आपला संघर्ष प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतो, प्रत्येकाचा पुस्तकाचा पान वेगवेगळं असतं, पण त्या पुस्तकाच्या पानांमध्ये जर दोन पॉझिटिव्ह शब्द असतील ना, तर दोन पॉझिटिव्ह शब्दांमुळेही कोणाच्या तरी विचारांमध्ये आयुष्यामध्ये भरपूर मोठा फरक पडू शकतो.
तुम्ही आता बोलत की माझ्या पुण्याच्या मित्राने मला वाचायला सांगितलं, पुण्यामध्ये पुणे हे एक विद्येचं माहेरघर आहे असं म्हटलंही जातं.
हा, विद्येचं माहेरघर आहे. बरोबर.
पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये काय फरक जाणवतो
तुम्हाला जर
सगळ्या गोष्टींबद्दल?
बेसिक आहे पुन्हा जर तुम्हाला शैक्षणिकदृष्ट्या, जसं मी विचारांचं बोललो, अमूल्य विचार आहे, जर तुम्हाला शैक्षणिकदृष्ट्या आणि तुमच्या विचार, तुमचे अनुभव लोकांसमोर मांडायचे असतील तर जसं पुणे विद्येचं माहेरघर आहे, तुम्हाला पुण्यात येणं भाग आहे. आणि तुम्हाला तुमच्या प्रोफेशनल लाईफमध्ये जर पुढे जायचं असेल तर प्रोफेशनल लाईफ सर्वात पहिलं म्हटलं की पैसा आला. त्या पैशासाठी प्रत्येकाचं काय उद्दिष्ट एक काय ड्रीम सिटी म्हणून मुंबई सगळे बघतात, त्यासाठीच आहे मुंबई. मुंबई पुणे जास्त काही फरक नाहीये. पैसा आणि विचार या दोन गोष्टी फक्त बॅलन्स करता आल्या पाहिजे. त्या बॅलन्स करता आल्या की झालं, सोपं आहे सगळं.
आपलं शिक्षण कुठे कंप्लीट झालं?
माझं शिक्षण आणि बालपण सगळं मुंबईमध्ये.
सगळं मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये.
त्यानंतर आपण पुण्यामधले काही मित्र जमवले आहेत, ते कशा पद्धतीने, म्हणजे काय कारण त्याचं?
हो. मला ऍक्च्युली 10वी नंतरच घरातल्या आई बाबांची एक शिकवण होती की तुम्ही जेवढं जास्त लोकांमध्ये जाल तेवढं जास्त लोकांमध्ये, खास करून माझ्या वडिलांनी 10वी नंतर त्यांनी मला फ्रीडम दिलेली की तू बाहेर जा, लोकांशी भेट, तुला जिथे फिरायचे तिथे फिर, काही हरकत नाही. जोपर्यंत आपण बाहेर फिरत नाही, वेगवेगळ्या लोकांना भेटत नाही, तोपर्यंत जगण्याचा अनुभव येत नाही, तोपर्यंत विचार आपले बदलत नाही. ते आपण 10वीपर्यंत एका सो कॉल्ड आईबाबांच्या छत्राखाली असतो, त्या छत्रातून कुठेतरी बाहेर पडायचं असतं. सडनली जर आपण कामाच्या ठिकाणी डायरेक्ट बाहेर पडलो तर ते ऍब्झॉर्ब करायला पण जास्त वेळ लागतो. ते 10वी नंतर बाहेर फिरणे, ट्रेकिंग करणे, बाईक रायडिंग करणे, त्या थ्रू मग पुण्याचे मित्र माझे जास्त झाले.
याबरोबरच एक विषय असा येतो, तुम्ही जे काही युवा केअर फाउंडेशन चालवता यामध्ये तुम्ही बोललात की IT मध्ये काम करणारे जास्त लोक आहेत किंवा तुम्ही इंजिनिअरिंग असे आहेत.
हो. हो.
आता जर IT लोकांकडे पाहिलं, IT मध्ये जे काम करतायत ते फक्त पैसा किंवा त्यांची त्यांची बिझी लाईफ, त्यांचं जे काही ऑफिस टाइम असेल ते जायचं परत, एवढंच लाईफ आहे.
हो.
ही लाईफ यांच्याकडे कसं मॅनेज होतं? हे तुमच्यावरती काम करतात प्रत्येक वेळी की कसं काय, त्यांना काय म्हणावं लागतं का?
आत्ता जे सध्याचं जे IT वाल्यांचं कल्चर आहे ते जास्त मटेरियलिस्टिक झालेलं आहे की जेवढा जास्त मटेरियल गोष्टी आपल्याकडे असतील, सो कॉल्ड एक्सपेन्सिव्ह गोष्टी, त्या तेवढा जास्त मी श्रीमंत, की शो ऑफ करणं जास्त झालेलं आहे. तसं बघायला गेलं तर आमचे जे युवा केअरमधले मंडळी आहेत त्या बाबतीत ते पूर्ण उलट आहे. कोणालाही मनवावं लागत नाही, कोणालाही काही नाही. एक फक्त आम्ही दोघं तिघं जे आहोत ते पुढाकार घेऊन एखादी संकल्पना असेल, एखादा विचार असेल, तो विचार मांडला की आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. कोणालाही फोर्सफुली गोष्टी करा. आपण घोड्याला पाण्यापर्यंत घेऊन जाऊ शकतो, पाणी प्यायचं की नाही ते त्याने ठरवायचं असतं. ते तसं आहे. इथे कोणालाही फोर्सफुली सांगावं लागत नाही. इथे आमच्यामध्ये घोडा पाण्यापर्यंत स्वतः येतो आणि पाणी पण स्वतः पितो, त्यामुळे त्या गोष्टी आपोआप होतात. एक विचार आणि चांगला विचार आणि एक चांगल्या संकल्पनेतूनच फाउंडेशनची स्थापना केली. त्यामुळे आतापर्यंत तरी गेल्या 4 वर्षामध्ये कोणालाही फोर्सफुली सांगावं नाही लागलेलं आहे की तुम्ही या आणि आम्हाला हेच करायचंय, आपल्याला हेच करायचंय. इथे मीपणा नाही आहे. जिथे मीपणा येतो तिथे कोणती संकल्पना किंवा कोणती फाउंडेशन चालत नाही.
आम्ही जर कोणत्याही गोष्टीमध्ये आम्ही असेल तर ती गोष्ट आपोआप सॉल्व्ह होऊन जाते.
यानंतरचा विषय येतो की आतापर्यंत तुम्ही 3-4 वर्षामध्ये कुठली कामं केली आहेत ती आजही लोक त्याचं कौतुक करतात किंवा लोकांमध्ये ती पसरली चांगल्या पद्धतीने, अशी काय कामं आहेत?
आम्ही पहिल्याच वर्षी पालघरमध्ये एक आदिवासी पाडा आहे चिंचणी करून, तिथे 70 दिवाळीच्या दिवशीच 70 आदिवासी घरांमध्ये त्यांना एका महिन्याचं आम्ही दिवाळीचं राशन दिलेलं होतं. त्याच आदिवासी वाड्यामधील जी गरीब घरातली मुलं आहेत, जसं आम्ही शिक्षणाचं एक सांगितलं महत्व, त्या नववीतल्या मुलांना आम्ही जे कम्प्युटर सर्टिफाईड कोर्सेस असतात ते आमच्या मार्फत नववीच्या त्या पूर्ण शाळेतल्या जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या मुलांना सर्टिफाईड कोर्सेस आमच्या मार्फत आम्ही त्यांना करून दिले. तेच लॉकडाऊनमध्ये एक आमच्या मुंबई दहिसरमध्ये एक मराठी मीडियमची शाळा आहे. आजकाल मराठी मीडियम म्हणलं की लोक नाकं मुरडतात, लोकांना मराठी मीडियमला जायचं नाही आहे. पण मुंबईमध्ये आजही अजून अशा मराठी मीडियम शाळा आहेत आणि शिक्षक आहेत ज्यांना ती शाळा चालवायची आहे. तर असे ते गरीब घरातले काही मुलं आहेत किंवा अनाथ मुलं आहेत की त्यांना शिकायचं आहे पण त्यांची परिस्थिती नाही आहे, तर अशा मुलांची फीज आम्ही आमच्या मार्फत भरतो. तर गेल्या 3-4 वर्षापासून हा एक उपक्रम आमचा कंटिन्यू चालू आहे. दुसरा एक उपक्रम आहे आपली इंडिया लेवल ड्रॉइंग कॉम्पिटिशन, जी आम्ही प्रत्येक वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये भरवतो. ती आम्ही मुद्दामून ऑनलाईन ठेवतो, कारण की ते जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा. काही एंट्री नाही, फ्री एंट्री. तुम्ही फक्त आम्ही एज ग्रुप वाईज 3 एज ग्रुप ठेवतो. एज ग्रुप वाईज तुम्हाला टॉपिक दिलेले असेल त्या टॉपिकवरती तुमचं चित्र काढा आणि आम्हाला मेल करा. आम्ही आमचे काही शिक्षक आहेत त्यांना ते आम्ही ड्रॉइंग्स पाठवतो. त्याच्यातून 3-3 आम्ही ड्रॉइंग सिलेक्ट करून विनर अनाऊन्स करतो आणि त्यांना गोल्ड मेडल आणि एक गिफ्ट आम्ही आमच्या मार्फत देतो. तो एक उपक्रम आम्ही गेल्या 3-4 वर्षापासून कंटिन्यू चालू ठेवलाय. त्याला आम्हाला चांगला प्रतिसाद आलेला आहे ऑल इंडिया लेवलला.
कुठली कामं करायला अडचणी येतात
कुठची कामं करायला अडचण येतात
किंवा आपल्याला आता ही संकल्पना डोक्यामध्ये आहे, आपण यांच्यासाठी ही संकल्पना पुढे घेऊन गेलं पाहिजे, पण त्याच्यामध्ये काही अडचणी आल्यात, अशी कुठली कामं आहेत?
हा, कधी कधी आता मुंबई सारख्या शहरामध्ये पॉलिटिकल इन्फ्लुएन्स जास्त असतो, ते तुम्हालाही माहिती आहे. तर कधी कधी काय होतं की कोणती एखादी संकल्पना राबवायची म्हटलं की इकडे वेगळ्या पक्षातले लोक, तिकडे वेगळ्या पक्षातली लोक, त्या दोघांना एकत्र घेऊन येणं किंवा तिकडे तुमचे काही वेगळे मित्र असतील, इकडे काही तुमचे वेगळे मित्र असतील, त्यांना तुमच्यासोबत काम करायचं आहे, पण मध्ये पक्ष येतोय.
म्हणजे त्यावेळेस कुठेतरी एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग करून मधला काहीतरी मार्ग काढून ती संकल्पना पुढे घेऊन जायला थोडंसं अवघड वाटतं. ते फक्त शहरांसारख्या ठिकाणी जास्त प्रॉब्लेम होतो, गावात किंवा खेड्यापाड्यामध्ये प्रॉब्लेम येत नाही. आम्ही 2020 मध्ये आणि 21 मध्ये नाशिक आणि साताऱ्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, तर शाळेचं एका शाळेचं 100वं वर्ष होतं आणि एका शाळेचं काहीतरी 50वं वर्ष होतं. मराठी मीडियमची शाळा होती. तर त्यांना आमच्या मार्फत आम्ही मराठी, इंग्लिश आणि हिंदी गोष्टींची पुस्तकं शाळेच्या लायब्ररीला जाऊन दिली आम्ही, की ऍटलिस्ट मुलांमध्ये वाचनाची आवड निर्माण होईल. आजकाल कसं डिजिटल मीडिया झालंय, शहरांमध्ये तर आहेच डिजिटली, पण गावामध्ये पण गावातली मुलं सुद्धा डिजिटली सगळ्या गोष्टी करतात. युट्यूबवरती बघायचं आणि सोडून द्यायचं, ते पुस्तक कोणाला हातात नाही घ्यायचं. ते पुस्तक ऍटलिस्ट मुलांच्या हातामध्ये यावं, मोबाईल बाजूला जावं आणि पुस्तक हातात यावं. या संकल्पनेसाठी आम्ही गोष्टींची पुस्तकं शाळेतल्या मुलांना देतो. तेच आम्ही हेमल कसाना बाबा आमटेच्या संस्थेमध्ये सुद्धा जाऊन पुस्तकं संस्थेमध्ये दिलेली होती. त्याच्या मागचा हेतू एकच होता की त्या संस्थेमध्ये, बाबा आमटेच्या संस्थेमध्ये भरपूर मुलं शिकत असतात, मुलांच्या हातामध्ये पुस्तक यावं. शिक्षणाबरोबर बाकीचे स्किल्स आणि बाकीचे जनरल नॉलेज असं सुद्धा भरपूर महत्वाचं आहे. ते जनरल नॉलेज, गोष्टींची पुस्तकं, ती गोष्टींची पुस्तकं आम्ही तिथे जाऊन त्यांना देत असतो.
असं कुठलं काम आहे का की ते करायचंय पुढे भविष्यामध्ये, की ते काम आजपर्यंत झालेलं नाहीये आणि ते पुढे करायचे, अशी काही संकल्पना आहे?
संकल्पना म्हणजे एक वैचारिक प्रबोधन आणि शैक्षणिक प्रबोधनाचे क्लासेस किंवा त्या क्लासेस मार्फत जास्तीत जास्त लोकांपर्यंत कनेक्ट आम्हाला करायचं आहे. तो एक आमचा प्रयत्न सध्या चालू आहे. तर आम्ही जरा विचार आणि संकल्पना त्यावर आम्ही अभ्यास करतोय. तर त्या मागचा एक मेन उद्देश असंच आहे की शाळा कॉलेजेसमध्ये लोकांचं डिप्रेशनमध्ये जाणं किंवा ते एक शाळेतून जसं कॉलेजमध्ये जातो तसे लोक लगेच प्रेमात पडतात आणि ते प्रेमात पडले किंवा एखादा नकार आला किंवा एखादं रिजेक्शन आलं, ते रिजेक्शन पचवणं किंवा डिप्रेशनमधून बाहेर पडणं कॉलेजच्या मुलांना नाही सहसा होत बाहेर येणं त्या गोष्टीतून. आणि ही गोष्ट शहर आणि खेडेगावात दोन्हीकडे सेम आहे. असं बोललं जातं की खेडेगावामध्ये जास्त ही गोष्ट दिसून येते, तसं नाहीये. उलट खेडेगावामध्ये ऍटलिस्ट मित्र मित्र जाऊन कट्ट्यावरती जाऊन किंवा नदी शेजारी जाऊन बोलतात तरी, शहरामध्ये ही गोष्ट बोलली जात नाही, कारण की त्यांना वाटतं की हा माझा मला कमी लेखतील किंवा माझ्या मजाक उडवतील. त्या गोष्टीमुळे ऍटलिस्ट शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन, जसा एक फेस्टिवल असतो जो कॉलेजचा, त्या फेस्टिवलमध्ये जाऊन ऍटलिस्ट एक वैचारिक प्रबोधनाचे क्लासेस घेणे किंवा त्यांना एक सेशन घेणे, ऑनलाईन सेशन किंवा समोरासमोर बसून सेशन घेणे, हे जास्त महत्वाचं वाटतं आम्हाला. मग तेच आम्ही युवा केअरच्या माध्यमातून आणि माझ्या अमूल्य विचारच्या माध्यमातून ते घ्यायचा एक विचार आहे. त्या लोकांपर्यंत काय आहे की आजच्या तारखेमध्ये कोणतरी ऐकून घेणारा पाहिजे लोकांना. बोलायचं प्रत्येकाला असतं, पण समोर माणूस ऐकणारा कोण नसतो. मग ते ऐकून घेणारा कोणतरी पाहिजे. तर ते ऐकून घेणारा आम्ही आहोत. तुम्ही सांगा जे काही आहे ते आम्हाला सांगा, आम्ही ऐकून घेतो. कारण की भरपूर वेळेस काय होतं की 90% गोष्टी ऐकल्याने सॉल्व्ह होतात, 10% असतात त्या गोष्टी तुम्हाला विचार करायचा असतो. तर 90% गोष्टी ऐकून घ्यायला कोणी नसतो. त्यामुळे भरपूर जण कन्फ्युज असतात की काय करायचंय नक्की, तेच माहिती नसतं. आजही असे लोक आहेत जे मराठी मीडियम मधून शिकलेले आहेत किंवा इव्हन CBSE board मधून शिकलेले आहेत, त्यांना गायडन्स करणारे लोक आहेत, पण ते कन्फ्युज आहेत. ते कन्फ्युज याच्यासाठी आहे की त्यांना बोलायचं भरपूर असतं, पण समोर ऐकून घेणारे कोणी नसतं. त्यांना एक सो कॉल्ड घरातून किंवा मित्रमैत्रिणीमधून सांगितलं जातं, तुला सांगितलंय ना हेच कर, तू सांगू नकोस काय करायचं ते, हे कर. मग ते काय होतं की त्या गोष्टींमधून हेच कर बोलल्यावरती ना तर समोर त्याच्या जे स्किल्स असतील तो स्वतः ते डाऊट घ्यायला लागतो की मी ही गोष्ट नाही करू शकत. ती मनावरती बिंबवली जाते ऑटोमॅटिकली. ते जाणून पण येत नाही आपल्याला की आपण ही त्याच्या मनावरती ही गोष्ट बिंबवतोय की तू नाही करू शकत. जेव्हा जी गोष्ट माझ्या वडिलांनी मला शिकवली, त्यांनी मला फ्रीडम दिली. त्यांचं एक वाक्य होतं की गोष्टींमध्ये क्वालिटी बघायला शिक, क्वांटिटी नाही बघायची. त्या क्वालिटी शब्दामुळेच मग ते क्वालिटी शब्दावरती आजपर्यंत मी जास्त भर दिलाय. त्यामुळे ते अमूल्य विचार आणि युवा केअरची संकल्पना डोक्यामध्ये आली, संकल्पना आता गेल्या 5-10 वर्षापासून चालू ठेवलेली आहे. क्वालिटी तुमच्या जगण्यामध्ये, तुमच्या विचारांमध्ये, इव्हन तुमच्या संकल्पमध्ये क्वालिटी असेल ना तर तुम्ही कुठेही जाऊ शकता. आपल्या शिवाजी महाराजांचं उदाहरण आहे. शिवाजी महाराजांकडे एक विचार होता, एक चांगली संकल्पना होती, त्यामुळे त्यांना 3.5 वर्षानंतर सुद्धा लोक लक्षात ठेवतात. आणि तुम्हाला आज नाही तर उद्या तुम्ही जाणार आहात, मी पण जाणार आहे. मागे काहीतरी आपण मागच्या जनरेशनला किंवा येणाऱ्या लोकांना काहीतरी ठेवून गेलं पाहिजे ना, तरच आपल्या जगण्याचा काहीतरी सार्थ आहे. आणि ते काही फायदा नाहीये. आलो, गेलो, पैसे कमावले आणि गेलो, त्या गोष्टींना काही तथ्य नाहीये. 98% लोक ह्याच गोष्टी करतात. या शिक्षण पूर्ण करा, लग्न करा, कामधंदे करा, आपल्या पुढच्या पिढीला एक प्लॅटफॉर्म तयार करून घ्या आणि संपवा. पण ते आपल्या आजूबाजूचे जे लोक आहेत त्यांना काहीतरी पुढे मार्ग दाखवणे, असं म्हणत नाही की त्यांना तुम्ही त्यांच्यावर घेऊनच चला, ते प्रत्येकाला पॉसिबल नाही होत, पण ऍटलिस्ट त्यांच्यावर 2 पावलं चला, त्यांना 2 पावलांचा आधार द्या. तुम्ही 2 पावलांचा आधार द्याल, ते 10 पावलं पुढे जातील आणि ते तुम्हाला नक्की लक्षात ठेवतील.
सर, नंतरचा विषय असा येतो, तुम्ही जॉब करताय, जॉबमुळे इकडे आता जॉबला काय असतं की ऑफिसला जाणं गरजेचं आहे, त्याच्या टायमिंगमध्ये त्यांचं काम करणं गरजेचं आहे, यामध्ये वेळ भेटतो का फार असा?
बरोबर. बरोबर. ते माझे जसं सांगितलं मी 24 तास, तुमच्याकडचे 24 तास सारखेच, माझ्याकडचे 24 तास सारखेच.
हा.
मी माझ्या 24 तासांना सेपरेट करून ठेवलेलं आहे की दिवसातले माझे कामाचे 9 तास आहेत, प्रवासाचे 3 तास आहेत आणि उरलेले बाकीचे 12 तास माझे. त्या 12 तासांमध्ये माझ्या अमूल्य विचारासाठी वेळ, युवा केअरसाठी वेळ, पर्सनल लाईफसाठी वेळ, झोप, सगळ्या गोष्टी मी सॉर्ट आउट डेली करून ठेवतो. तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुम्हाला दिवसभरात काय करायचं आहे हे तुम्ही ठरवलं पाहिजे, तर गोष्टी सोप्या होतात. तुम्ही सकाळी उठून स्वतःशी बोला की मला आज या या गोष्टी करायच्या आहेत. भले तुम्ही 10 गोष्टी स्वतःला सांगा की मला या या 10 गोष्टी करायच्या आहेत, दिवस संपल्यावरती 10च्या 10 होतील किंवा नाही होणार, पण 10 पैकी 5 तरी पूर्ण होतील. आणि त्या 5 जे मेंटल सुख असतं ना ते वेगळं असतं. नाही तर मग सकाळी उठलो आणि रात्री झोपलो, त्या मधल्या दिवसामध्ये फक्त काम केलं, पैसे कमावले आणि येऊन झोपलो आणि महिन्याच्या शेवटी पगाराची वाट बघत बसले, याच्यामध्ये काही तथ्य नाहीये.
सर, तुम्ही जे काही युवा केअर फाउंडेशन चालवता हे एक समाजसेवेचं काम आहे. त्याचबरोबर ती खूप सारी लोक आजची तरुण समाजसेवेमध्ये येतात, पण एक पुढे त्यांचा एक स्वार्थ असतो की आपल्याला यानंतर राजकारणामध्ये जायचं आहे.
बरोबर.
असा काही आपला आहे का?
नाही, आमचा अजून तरी गेल्या 4 वर्षामध्ये आम्ही कोणत्याही पॉलिटिकल पार्टीचा आमच्या युवा केअरच्या कोणत्याही इव्हेंटला आम्ही सपोर्ट नाही घेतलेला आहे. आमचे काही मित्रमंडळी आहेत जे पॉलिटिक्समध्ये आहेत, ते आमच्या युवा केअर बरोबर कोणते इव्हेंट असेल, कोणता कार्यक्रम असेल ते येतात, पण ते ॲज अ आमचा मित्र म्हणून तिथे येतात. तिथे पॉलिटिकल पार्टीचा आम्ही कधी आजपर्यंत सपोर्ट किंवा त्या गोष्टीचा तिथे आम्ही प्रचार नाही केलेला आहे आणि यापुढे आम्ही त्या गोष्टीचा प्रचार नाही करणार.
समाजसेवेमध्ये नवीन येणारा काही तरुण असेल त्यांनी कशा पद्धतीनं आलं पाहिजे आणि त्यांनी ते समाजसेवेचं काम कसं केलं पाहिजे, काय सांगाल त्यांच्यासाठी?
तरुण मंडळींना एकच सांगणं आहे, एक आपल्या आई वडिलांनी आपल्याला एक प्लॅटफॉर्म दिलेला आहे की ऍटलिस्ट तुम्ही तुमचं बेसिक शिक्षण पूर्ण करा. ते शिक्षण पूर्ण करून कामाला लागणे किंवा पुढचे स्पर्धा परीक्षांची तयारी करणे, प्रत्येकाचं उद्दिष्ट तेच असतं की बा आपण शिक्षण पूर्ण करा, एक चांगली नोकरी मिळवा आणि आपल्या आई वडिलांनी केलेल्या कष्टांना फळ द्या. पण त्याच्याबरोबर आपण एक सामाजिक जबाबदारी प्रत्येकाने भान ठेवलं पाहिजे की आपण आपल्या आजूबाजूला माणसं आहेत, एक माणुसकी असते की जसं निसर्ग आहे आपल्या आजूबाजूला, निसर्ग आपल्याकडून काही मागत नाही. तुम्ही आंब्याचं झाड लावलं ते 10 वर्षांनी तुम्हाला आपोआप आंबे देणार आहे, तुम्हाला फक्त त्याची थोडीशी काळजी घ्यायची आहे. तसंच तुमचं आहे, तुमच्या आई वडिलांनी तुमची 15 वर्ष काळजी घेतली आहे, त्या आंब्याचे झाड मोठं झालंय आता. त्या आंब्याच्या झाडाला जसं 10 वर्षांनी आंबे यायला चालू होतात, तसं तुम्हाला जसं आई वडिलांनी शिक्षण पूर्ण देऊन तुम्हाला बाहेर समाजामध्ये सोडलंय, मग त्याचबरोबर तुमची पण जबाबदारी. जसं आंब्याचे झाड तुम्हाला आंबे पण देते आणि सावली पण देते, तर तुम्हाला त्या झाडाचे आंबे तुम्ही तुमच्या आई वडिलांना द्या, पण सावली बाकीच्या लोकांना पण द्या. कारण की ती छोटीशी सावली कोणासाठी भरपूर मोठी गोष्ट ठरते.
आपण समाजसेवेचे काम करता म्हणून हा प्रश्न आहे, आपले आवडते समाजसेवक कोण आहेत आणि ते का आवडतात?
माझे आवडते समाजसेवक आहेत बाबा आमटे, कारण की त्यांचं बाबा आमटे आणि प्रकाश बाबा आमटे दोघेही त्यांचे जे कार्य मी स्वतःहून तरी बाबा आमटेचं कार्य नव्हतं बघितलं, पण त्यांचे जे माझ्या वाचनामध्ये आले आणि हेमल कसायला जाणं झालेलं, त्या गोष्टीतून त्या गोष्टी समोरून बघितल्या किंवा समोरून त्या गोष्टी अनुभवल्या की एक डॉक्टर आपल्या आजच्या तारखेला डॉक्टर किंवा इंजिनियर ह्यांना समाजात जास्त मोठं स्थान असतं आणि प्रत्येकाच्या डोक्यामध्ये हा डॉक्टर आहे, डॉक्टर झालेत म्हणजे एवढ्या एवढ्या पगाराची नोकरी असणार किंवा प्रत्येकाचा विचार असतो की आपला क्लिनिक टाका किंवा हॉस्पिटल चालू करा आणि सेटल होऊन जा. पण त्यांनी त्या ज्या गोष्टी केल्या, जे नाना पाटेकर होते त्यांच्या पिक्चरमध्ये बाबा आमटे, प्रकाश बाबा आमटे पिक्चरमध्ये दाखवलेलं होतं की तुम्ही डॉक्टर असून सुद्धा आदिवासी पाड्यामध्ये जाऊन तिकडच्या लोकांसाठी जे कामं केली, त्या गोष्टीतून आम्हाला इन्स्पिरेशन मिळालं की त्यांचा एक आदर्श मी आजपर्यंत डोळ्यासमोर ठेवत आलेलो आहे. एक मदर टेरेसा आहेत, त्यांचा एक आदर्श डोळ्यासमोर ठेवलेला आहे की आपण काहीतरी समाजाला देणं लागतो, त्या दृष्टीने आम्ही एक पावलं पुढे जात असतो. आणि एक मराठी म्हणून प्रेरणास्थान शिवाजी महाराज सदैव आहेत की त्यांनी जे आपल्या साम्राज्य स्वराज्यासाठी त्या जाती धर्म नाही, आम्ही आमचं काम करताना जाती धर्म बघत नाही, कोणत्याही जातीचं असू दे, आपल्याकडून समोरच्याला मदत झाली पाहिजे आणि त्याचं काहीतरी कल्याण हो, हीच आमचा एक निव्वळ स्वार्थ असतो.
आपण कट्ट्यावरती आलात, कट्ट्यावरती येऊन कसं वाटलं?
कट्ट्यावरती येऊन खरंच भरपूर छान वाटतं, कारण की कुठेतरी जसं मी मगाशी बोललो की समोरचा ऐकून घेणारा पाहिजे असतो आणि बोलणारा सुद्धा असतो. त्या गोष्टी जोपर्यंत आपले विचार किंवा आपल्या संकल्पना लोकांपर्यंत जात नाहीत ना, की एखाद्या कट्ट्या, जसा आता हा कट्टा आहे, या कट्ट्यांवरून येणाऱ्या पुढच्या भरपूर जनरेशन त्या गोष्टी इथली संकल्पना कळेल की काय आहे आणि आपण काय केलं पाहिजे. एक सामाजिक भान आपण जपलं पाहिजे. मौज मस्ती करा, तरुण वय आहे, पण ते एक पण लिमिट पर्यंत असतं. एक प्रत्येकाने एक लिमिट स्वतःची स्वतः आखली पाहिजे, समोरच्यानी जाणीव करून नाही दिली पाहिजे की तुझी ही लिमिट आहे. आपण स्वतःची लिमिट स्वतः ओळखली पाहिजे. त्या लिमिटमध्ये राहून मौज मस्ती पण करा, सामाजिक कार्य पण करा, गोष्टी आपोआप सोप्या होतात.
तुमच्या देखील युवा केअरला मी खूप खूप शुभेच्छा देईल भावी वाटचालीसाठी आणि तुम्ही कट्ट्यावरती आलात त्याबद्दल मी thank you.
Thank you, धन्यवाद.